महत्वाची बातमी बघूया. ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा जागा वाटपामुळे आता अडली आहे. ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांच्यात काही जागांवर अजूनही तिढा आहे. जोपर्यंत जागा वाटप पूर्ण होत नाही तोपर्यंत युतीची घोषणा नको. याशिवाय मनसेची भूमिका जी आहे ती स्पष्ट झालेली आहे. सूत्रांचीही माहिती आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षासोबत रविवारी बैठकही आहे. ठाकरे बंधूंच्या युतीची जी घोषणा आहे ती जागा वाटपामुळे अडली असल्याचं सूत्रांच्या माहितीनुसार समोर येत आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी girish kamble यांच्याकडनं. गिरीश, काय अधिकची माहिती आहे?
ठाकरे बंधूंची युतीची घोषणा कधी होणार याची उत्सुकता दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना आहे. मात्र जागा वाटपात काही ठिकाणी पेच निर्माण झालाय आणि त्यामुळे आता युतीच्या घोषणेला विलंब होतो आहे. आणि हा जो पेच निर्माण झालाय तो दादर, माहीम, शिवडी, विक्रोळी या भागांमध्ये आहे आणि त्या तिथल्या जागांवरचा पेच सोडवल्यानंतरच आपण युतीची घोषणा करावी अशी भूमिका ही मनसेची आहे, अशी माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिलेली आहे. काही वेळापूर्वीच anil parab matoshree वरून निरोप घेऊन हे शिवतीर्थावर आलेले होते. raj thackeray यांच्याशी त्यांनी चर्चा केली, uddhav thackeray यांचे जे काही निरोप आहेत ते त्यांनी दिले.
निश्चित धन्यवाद गिरीश, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
त्यानंतर.
तर जागा वाटपामुळे युतीची घोषणा अद्याप अडली असल्याचं समोर येत आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.